श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ व भारतीय मजदूर संघ या सगळ्यांच्या संयुक्त अशा विद्यमानाने आयोजित होत असलेली राज्यस्तरीय खुलागट निमंत्रितांची ही कबड्डी स्पर्धा आज आपल्या सगळ्यांच्या नजरेत भरेल असं भव्य असं शिवस्मारक या ठिकाणी उभा आहे. आणि प्रचंड अशी प्रेरणा या शिवस्मारकातून आपल्या सगळ्यांना मिळताना आपण बघतोय. आणि ही प्रेरणा घेऊन आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करणारी ही सगळी मंडळी. या संस्थेची स्थापना मला वाटतं सुरुवात 1946 साली झाली. एक नावाजलेली संस्था म्हणून आपण सगळेजण या संस्थेकडे पाहतो. या संस्थेनं नवी पिढी घडवण्याचं, नवे विचार लोकांच्यापर्यंत देशभक्तीचे विचार पोहोचवण्याचं काम आणि देशभक्तांची पिढी बनवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून अव्याहतपणे चालू असतं. त्याचाच एक भाग म्हणून आपण सगळेजण बघतोय, राज्यस्तरीय कबड्डीची क्रीडा स्पर्धा घेणं तसं खूप अवघड काम असतं, काय सहज सोपं काम नसतं, कारण मी स्पर्धा घेतो तर मला माहिती आहे. परंतु हे शिवधनुष्य मला वाटतं गेल्या 5-6 वर्षापासून आपण सगळ्यांनी पेललेलं आहे आणि भव्य अशा क्रीडा स्पर्धा ज्या कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं आपण या ठिकाणी घेता त्या स्पर्धा होताना आपण सगळेजण या ठिकाणी बघतोय. मला याचा मनापासूनचा आनंद आहे, कारण मी एक खेळाडू आहे. त्यामुळं खेळाडूला आज मला म्हणलं की एका स्पर्धेच्या उद्घाटनाला एवढा लांब तुम्ही जाणार, रात्री 1 वाजता घरी परत येणार, 2 वाजता, पण जिथं खेळ आहे, जिथं विचार आहे, जिथं देशभक्ती आहे, त्या ठिकाणी माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी येणं माझं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून या ठिकाणी या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभामध्ये मला सहभागी होता आलं. सन्माननीय व्याकरणजी, आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो की आपण भव्य अशा या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं मला निमंत्रित केलं आणि आपल्याला या क्रीडा स्पर्धेचा एक घटक होण्याची संधी निर्माण करून दिली. त्यामुळे आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देईन. आणि हे विचार आपण अनेक वर्षापासून ही संस्था देशभक्तीच्या विचारानं भारावली पिढी घडवण्याचं काम करते, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे नेण्याचं काम करते. मला आता संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी अगदी अभिमानानं सांगितलं, इथं 3-3 सरसंचालक संघचालक आमचे येऊन गेले, आता आम्हाला आत्ताचे सरसंचालक संघचालक येण्याची वाट आम्ही बघतोय. सन्माननीय भागवतजी इथे यावेत अशी आमची मनापासूनची भावना आहे. मला वाटते तीन सरसंघचालकांचे पाय लागलेली ही संस्था आणि लवकरच मोहनजी पण इथे येत आहेत. किती उत्साहाने सांगतायत नाही, त्यांच्या सगळ्यांच्या भावना आपण सगळेजण या निमित्तानं समजून घेतोय. त्यामुळं ही एक विचार संस्था आहे आणि ह्या विचार संस्थेला आम्ही मनापासूनच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो, क्रीडा स्पर्धेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि मी जाताना एवढंच सांगेन की आपल्या सगळ्यांच्या विचारानं, कष्टानं, आपण सगळ्यांनी केलेल्या मेहनतीनंच आज भारतीय जनता पक्षाचं सरकार देशात आणि राज्यात काम करत आहे आणि आम्हालाही आपल्या मेहनतीनंच इथं उभं राहण्याची संधी मिळाली याची जाणीव आम्हाला. तेव्हा आपण ज्या मेहनतीनं या नव्या पिढीला घडवण्याचं काम करताय, या नव्या पिढीमध्ये देशभक्ती रुजवण्याचं काम करताय, नव्या पिढीला निरोगी बनवण्याचं काम करताय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या नव्या पिढीमध्ये रुजवण्याचं काम आपण करताय, या सगळ्या कार्याला मी मनापासूनच्या आपल्याला शुभेच्छा देतो.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन RB मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या RB mart, Solapur चं विश्वासू दालन, जुना BSNL office शेजारी, अक्कलकोट रोड, MIDC police station समोर, Solapur.